जय भीम, नमो बुद्धाय.
जनावराला शील आहे का आपल्याला माहित आहे का? नाही. पण कधी कधी जर अधिक बघितलं तर तेही सुद्धा तसं पालन करण्यासाठी त्यांचा स्वभाव बदलताना दिसतात आपल्याला. कधी कधी आपण अनेक प्राण्यांचा स्तुती करताना बघतो का नाही? अरे, माझ्या घरची मांजर खूप चांगली आहे, ती अमुक करत नाही, तमुक करत नाही, माझा कुत्रा असा आहे, तसं करत नाही, है ना? आणि जातक कथांमध्ये तर असे बरेचसे उदाहरण आहेत की जे जातक कथेमध्ये असे उदाहरण आहे की बोधिसत्व आहे, ते जर समजा वाघाच्या योनीमध्ये जन्माला आले तर ते हिंसा पण करत नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, तर त्या त्या त्याच होतात. मनुष्याच्या जीवनाच्या संबंधी हा पूर्णतः वेगळा भाग आहे. मनुष्याला जर आपल्या जीवनाची सद्गती जर प्राप्त करायची असेल तर शील पालन करणं अनिवार्य आहे. पंचशील तर कॉमन आहे. जरी कॉमन जरी वाटलं आपल्याला, दैनंदिन जीवनामध्ये आचरणात आणण्यासारखं पंचशील जरी भगवान बुद्धाने दिले, तरी पण फार कठीण आहे बरं पंचशीलाचं पालन करणं. आपण बोलू शकतो, पाणातिपाता, अदिन्नादाना, कामेसु मिच्छा, मुसाचारा, सुरामेरय, म्हणू शकतो आपण. या शिलाचा भाग वेगळा असा येतो की या शिलामध्ये दोन भाग पडतात. शिलामध्ये दोन भाग येतात, एक वारित शील आणि एक चारित शील. आता वारित शील म्हणजे काय? वारित शील म्हणजे फक्त आणि फक्त बोलणं आहो आपण, पाणातिपाता, अदिन्नादाना, सुरामेरय, हे वारित शील झालं. चारित शील बनण्यासाठी आपण काय करतो? चारित म्हणजे तुमच्या भाषेत सांगायचं झालं, चारित शील म्हणजे प्रॅक्टिकल. चारित शील म्हणजे मी कायेनं, वाचेनं, मनानं ते शील पालन करेल. हे झाले मुख्य दोन शिलाचे भाग, दोन पक्ष. याच्यातही तीन भाग येतात शिलामध्ये. वाकशील, है ना, कायाशील आणि मनशील. त्याच्यात कायेची शील, वाचेची शील आणि मनाची शील, हा एक मोठाच भाग. तर हे कशासाठी करतो आपण? सगळं सामान्य प्रश्न असाच आहे की आपण शील पालन केल्यानंतर आपल्याला काही मिळते का? वरवर करणी लोक जर विचार करताना दिसतात आपल्याला की बाबा, शील पालन केल्यानंतर आपल्याला काय फायदा होतो? मग शील नाही पालन केलं तर काय तोटा होते, माहित नाही का आपल्याला?
दुःखही दुःख आहे ना, एवढं दुःख आहे, एवढं दुःख आहे, एवढं दुःख आहे की त्याच्या असहाय्य झाल्यात. मग आपल्याला त्याचं करताना काही नाही वाटत. काय काही लोकांची मानसिकता कशी आहे माहित आहे का? आपण व्यवहारामध्ये जगत असताना काही लोकांचा भाग असा असतो की मार्केटमधून शुद्ध कापड आणला सफेद, त्याच्यावर कुठे डाग आहे का? समजा टाकला तर काय होईल? असं सील पालन करणाऱ्या माणसांमध्ये थोडासा जरी झाला तर तो दिसून येते लगेच. आणि लोक आपल्याला बोलताना दिसतात. महिलांमध्ये हा जास्त आहे, माहीत आहे ना रोज तर बिहारात जाते, आहे का नाही? माहीत आहे ना मोठी गेली, वंदना तर घेते. किती स्पष्ट स्वरूपात दिसल्या ह्या गोष्टी. आता तोच जर विचार समजा केला एखादा की तो कपडा आणलेला आहे, तो एवढा मलिन झाला, एवढा मलिन झाला, एवढा मलिन झाला, एवढा मलिन झाला की त्याच्यात थोडासा आधी काय आपण मळ टाकला तर काही फरक पडेल का? काही नाही. आपण तो कपडा वापरला, सफेदच कापड आहे, तो वापरला, लादी पुसायला केला किंवा स्वयंपाक करत असताना ते वापरायला केला, आपण वापरला तो कपडा, बरोबर का? मग हे सगळं आपण केल्यानंतर तो एवढा काळा कुठं होतो, त्याच्यात थोडीशी अधिक आपण जर समजा भर टाकली, काळा गेला आपण, तर काही फरक पडायला का त्याला? नाही, त्या मॅच होते त्याच्यात. शिलाचं उल्लंघन करणारे जे लोक आहेत त्यांनी थोडीशी अधिकही त्याच्यात शिलात उल्लंघन केलं तर काही फरक नाही, कोणी दोष नाही लावत त्यांना. तर रोज मारणारा समजा आहे, रोज हत्या करणारा माणूस आहे, आणि एखाद्याला त्यांनी शिवी दिली किंवा एखाद्याला त्याने मारलं तर काही फरक पडेल का त्याला? काय फरक नाही पडत. पण फरक त्या लोकांना पडतोय की तो कायेनं शुद्धता ठेवतो, मनाने शुद्धता ठेवतो, वाचेने शुद्धता ठेवतो. जरा चढून जरी बोललंच ना, थोडासा आवाज जरी जोरात करून बोललं का नाही, थरथरी येते आपल्याला, अरे काय करतो आपण? शिलाचा हा परिणाम. आणि मग तो एक भाग बघितला आपण तर काय होईल, याचा आउटपुट काय होईल? तर बुद्ध याला जाणीवपूर्वक सांगतात, जन्माच्या संबंधीपासून ते मरणाच्या संबंधीपर्यंत. आतापर्यंत आम्ही हे शिकत आलो जीवन जगण्याची कला. बुद्ध एवढंच नाही सांगत, बुद्ध म्हणतात मरण्याची सुद्धा कला असली पाहिजे. तुम्ही म्हणणार मरणार कसं काय, मरण तर तसं येते, हे तर सरळ आहे ना, मरायचे कसं काय ते मरण काही काय कला असते का मरणाची?
मरण्याची सुद्धा कला आहे. मरायचं आहे, पण मरत असताना तुमचं चित्त किती पुनीत आहे हे त्यावेळेस काम करेल की तुम्ही केलेल्या शिलाचा परिणाम असणार. जर शील पालन केलं नाही तर काय फरक पडेल? एक तुम्ही बुद्धभूमीला आला होता ना कधीतरी? आलाय का तुम्ही? महिला, बाकीच्या नाही आल्या. बरं. कधीतरी येऊन बघा. उद्याची पौर्णिमा आहे, म्हणजे परवाची पौर्णिमा आहे ना, शेवटची पौर्णिमा आहे वर्षावासातली. भरपूर लोक येतात. असो, त्याच्या बाजूला एक गाव आहे, बुद्धभूमीच्या बाजूला ज्ञानखेड म्हणून, अकोल्याच्या साईडला. एक हिंदू पाटील समाजाचा सद्ग्रस्त होता. म्हातारा होऊन मेला माणूस तो. त्याला एवढी सवय होती की पक्षी खायची, तितर जे काय असतील ते समजा ते पक्षी नाही भेटले नाही ना, तर कुठलाही पक्षी भेटेल त्याला काढायचा. त्याला ती लत लागली, लत, की ते पक्षी खात असताना की एवढं झालं, त्याला बेचैन अवस्था होती. कुठलाही पक्षी पकडला की काय नाही, एका सेकंदात मान तोडून टाकायची किंवा त्याचे पंख तोडायचे, अशी परिस्थिती त्याची होती. आणि मेला तसा नाही. आणि कर्म कोणाच्याच बापाला सोडत नाहीत. ज्याने जन्म दिला त्याला नाही सोडत. आणि कर्म करणार कोण आहे? कर्म करणार कोण आहे? तुम्ही तर जाणीवपूर्वक म्हणता, कर्म कोण? आपणच करणार आहे. आपण नाही कर्म करत, आपलं मन कर्म करत राहत असते. कधी कधी आपण, तुम्ही म्हणी म्हणता का नाही कधी? मन भाय गाजर खाय म्हणताय का नाही? बरोबर आहे की नाही? म्हणजे मनात जे उत्पन्न झालं ते सुरुवात होणार. कर्म कोण करते? मन करते ना, मन. आणि